नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Mazi Ladki Bahin Yojana या Mazi Ladki Bahin योजनेत पुन्हा बदल, राज्य शासनाने काढला नवीन जी आर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या योजनेमध्ये पुन्हा कशा पद्धतीने बदल झालेला आहे, अनेकांना अनेक प्रश्न निर्माण झालेले होते, त्यामुळे राज्य शासनाने काढलेला हा नवीन जी आर या ठिकाणी थोडक्यात आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Mazi Ladki Bahin Yojana, Mazi Ladki Bahin योजनेत पुन्हा बदल, राज्य शासनाने काढला नवीन जी आर. बघा, राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात घोषित केलेल्या या मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेत पाच महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तसेच त्याबाबतचा जी आर देखील राज्य शासनाकडून काढण्यात आला आहे. तो जी आर देखील ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे डिटेलमध्ये. बघा, लाभार्थी महिलांना अर्ज करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारने आधीच अनेक अटी आणि शर्ती याच्यामध्ये बदल केला आहे. बघा, पाच बदल कोणते आहेत ते या ठिकाणी जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बरेच जणांचे मला पुन्हा पुन्हा कमेंट येत आहेत, ते बदल त्या बदलाच्या अनुषंगाने त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. बघा, पाच बदल कोणकोणते आहेत. पहिला जो बदल आहे म्हणजे नवीन जी आर नुसार पहिला बदल हा रेशन कार्ड संदर्भातील आहे. नवविवाहित महिलेचे रेशन कार्डवर तात्काळ नाव लागत नाही, त्यामुळे अशा महिलांना सध्या अर्ज करण्यासाठी अडचण होत आहे. त्यामुळे आता नवविवाहित महिलांचे विवाह नोंदणी पत्र किंवा पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं पहिलं बदल काय झालेला आहे ते तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. पुन्हा पुन्हा मला कमेंट करत आहात. बघा, पहिला जो बदल आहे रेशन कार्ड संदर्भातील आहे. जर एका नवविवाहित म्हणजे नवीन जर विवाहित महिला असेल तर तिचं लगेचच रेशन कार्डमध्ये नाव नोंदवणं शक्य नाही. त्यामुळे अशा ज्या महिला लाभार्थी महिला आहेत त्यांना अडचण निर्माण होऊ नये यासाठी या नवीन विवाहित महिलांचे जे विवाह नोंदणी पत्र असतोय तो पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती झालेला आहे. दुसरा मोठा बदल काय आहे, ज्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास करणाऱ्या पुरुषांशी विवाह केला आहे किंवा ज्या महिलांचा परराज्यात जन्म झाला आहे अशा महिलांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच बघा, पुन्हा पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे, तसेच याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे जे रेशन कार्ड आहे आणि मतदान कार्ड आहे ते देखील या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, हा दुसरा महत्त्वाचा मोठा बदल आहे. तिसरा बघा, लाभार्थी महिलाचे इतर बँकांप्रमाणे पोस्ट बँक खाते देखील ग्राह्य धरले जाणार आहे. बघा, अनेकांचे मला कमेंट होते की मॅडम पोस्टातलं अकाउंट चालतोय का, तर खरंच चालणार आहे. हाही बदल या ठिकाणी नवीन आठ तारखेच्या जी आरनुसार बदललेला आहे. खरं तर त्या लाभार्थी महिलेचं इतर बँकांप्रमाणे आपल्याला पोस्टाचं देखील खातं या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे आणि पोस्टाचं खातं तुम्हाला दोन दिवसात कुठेही कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला काढून देतात, त्यामुळे त्याचीही तेवढं तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही. बघा पुढे त्यानंतर चौथं काय आहे बदल, ऑफलाईन अर्जावर असणाऱ्या लाभार्थी महिलेचा जो फोटो आहे तो फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी देखील ग्राह्य धरला जाणार आहे. बघा, एकूणच या अगोदरच्या म्हणजे अठ्ठावीस तारखेच्या जी आरमध्ये लाईव्ह फोटो काढणं हे बंधनकारक होतं, परंतु आठ तारखेला जो शासनाने जी आर बदललेला आहे या लाडकी बहीण योजनेच्या, त्या जी आरमध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे फोटोवरून फोटो देखील आपल्याला काढता येणार आहे. म्हणजे आयडेंटिटी साईज फोटो देखील आपण कॅमेरा किंवा गॅलरीमध्ये असलेले जे फोटो आहेत लाभार्थी महिलेचे ते देखील आपण या ठिकाणी अपलोड करण्यासाठी या ठिकाणी मान्यता दिलेला आहे. त्यानंतर बघा पाचवं काय आहे, बालवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना महिलांचे अर्ज भरून घेण्यास सांगण्यात आले आहे. बघा, व्ही सी साहेबांची मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगच्या माध्यमातून जे अंगणवाडी सेविका ताई आहेत ज्यांना फॉर्म भरणं शक्य नाही, जे रिटायर होत आलेल्या सेविका आहेत त्यांच्यासाठी देखील सूट देण्यात आलेला आहे. खरं तर त्यांच्यासाठी तसेच नेट कॅफेवाल्यांची यादी देखील करण्यात आलेला आहे, त्यांच्यासोबत देखील व्ही सी साहेबांची मीटिंग झालेली आहे. त्यामुळे आता आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र म्हणजे नेट कॅफेवाले सेवा म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे ई सेवा केंद्रामध्ये देखील तुम्ही आपलं तुमचं जे स्वतःचं फॉर्म आहे ते तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यांना देखील संधी दिलेला आहे. हे या ठिकाणी बदल झालेला आहे. बघा, थोडक्यात पाहूया कोणत्या महिलांना याचा फायदा होणार आहे. ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे गरजेचं आहे. राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोट घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता. बघा, महिला या योजनेचा लाभ वयाच्या एकविसाव्या वर्षापासून ते पासष्ट वर्षापर्यंत घेऊ शकणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे बँकेत खाते असणे गरजेचं आहे आणि त्याला जोडूनच आपलं आधार लिंकिंग देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
बघा, ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्या कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे तो देखील अडीच लाखापेक्षा अधिक नसावं. बघा, अर्ज कसा करावा थोडक्यात पुन्हा एकदा या ठिकाणी आपण जाता जाता नजर फिरवूया. एक जुलैपासून या योजनेसाठीची जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरुवात झालेली आहे. अनेक अडचणी निर्माण होत आहेत या ॲपवर, म्हणजे नारी शक्ती दूत या ॲपवरती. अंतिम मुदत जी आहे ते एकतीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. पुन्हा या मुदतीमध्ये वाढ देखील होण्याची शक्यता आहे. सर्व्हर सध्या स्लो असल्यामुळे याच्यावरती देखील निर्णय घेणं चालू आहे सध्या, त्यामुळे एकतीस ऑगस्ट जी मुदत आहे ते देखील या ठिकाणी मुदतवाढ दिली जाणार आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेतला जाणार आहे. यासाठी अर्जदार महिलांना सेतू सुविधा केंद्राला संपर्क करावा लागेल किंवा आपला स्वतःचा जो मोबाईल आहे तो मोबाईल या ठिकाणी नारी शक्ती दूत ॲपचा वापर करून देखील तुम्हाला अर्ज प्रक्रिया पूर्ण करावा लागणार आहे. आणि जर तुम्ही स्वतः भरला तर तुम्हाला म्हणजे अर्जदार महिलेला दरमहा एक हजार पाचशे रुपये आधार लिंक केलेल्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. बघा, चुकून जर तुम्ही एखादा अकाउंट नंबर दिलात, जर त्याला आधार लिंकिंग नसेल तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं बँक सीडिंग या ठिकाणी चेक करूनच हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे व जर आधार लिंकिंग नसेल तर लगेचच तुम्हाला आधार लिंकिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे आधार लिंक अपडेट हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जी पूर्णपणे ही आ, एकूणच लाडकी बहीण जी योजना आहे ती आधार बेसवरती आहे, त्यामुळे आपल्याला आधार कार्डवरची जी प्रक्रिया आहे ती प्रोसेस जे आहे ते पूर्ण करावं लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पाच जे बदल आहेत ते थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावं असं या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहोत. एकूणच माझी लाडकी बहीण योजनेत पुन्हा जे बदल झालेले आहेत राज्य शासनाने काढलेल्या या नवीन जी आरनुसार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.